युवासेना नेते राज प्रकाश सुर्वे आणि तारामती चॅरिटेबल फाउंडेशननं मुंबईमध्ये मागाठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये रस्ता सुरक्षेसाठी आणि अधिकाधिक लोकांना रक्तदान करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी एका अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. रक्तदान करा, हेल्मेट आणि घड्याळाचं बक्षीस मिळवा असा हा उपक्रम आहे. तर कर्करोगग्रस्त रुग्णांसाठी एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये रक्तदान करणाऱ्या पुरुषांना मोफत हेल्मेट आणि महिलांना घड्याळांचं वाटप करण्यात आलं. या ठिकाणी रक्तदान केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं त्यांच्या मिळणाऱ्या सर्टिफिकेटच्या साहाय्यानं आयुष्यभरासाठी महाराष्ट्रभर मोफत रक्तबॅग गरज पडल्यास उपलब्ध देखील करून जाणार दिली जाणार आहे. आणि याच सोबत ज्यांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी जसं रक्त महत्त्वाचं आहे तसंच बाईक चालवताना हेल्मेट देखील महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच यासाठी हेल्मेटचं वा वाटपसुद्धा रक्तदान करणाऱ्या पुरुषांसाठी करण्यात आलं आहे. तर त्याचबरोबर महिलांसाठी आकर्षक गिफ्ट देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये घड्याळाचा सुद्धा समावेश आहे आणि अनेक महिलांसाठी दैनंदिन जीवनामध्ये उपयोगी पडेल असं गिफ्ट या रक्तदान शिबिरात भाग घेणाऱ्या पुरुष आणि महिलांना सुद्धा देण्यात आलं. या रक्तदान शिबिरासाठी शेकडो नागरिकांनी सकाळपासूनच इथे रांगा लावायला सुरुवात केली होती. तर या संदर्भात युवा सेने नेते राज प्रकाश सुर्वे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी.
आज मुंबईमध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागाठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य रक्तदान शिबिर जे आहे ते युवसेनेच्या वतीने जे आहे आयोजित करण्यात आलेले आहे आणि अर्थातच याचे आयोजक आहेत राजप्रकाश दादा सुर्वे, आपल्यासोबत ते बोलण्यासाठी आहेत. राजदादा, काय सांगाल, रक्तदान शिबिर सुरू आहे, प्रमुख पाहुणे जे आहेत आविष्कार दादा ते देखील आलेले आहेत, काय नेमकं?
आज आविष्कार दादा भुसे यांनी आमच्या युवा सेनेत खूप मोठा मेसेज दिलेला आहे.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे.
त्यांना मी रक्तदान शिबिराखातीर बोलवलेलं होतं आणि त्यांनी स्वतः या ठिकाणी रक्तदान केलेले आहे.
म्हणजे आपली ओंजळ ही कशी देण्यासाठी पुढे झाली पाहिजे याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी राजदादा प्रकाश सुर्वे यांनी या ठिकाणी तरुण युवा पिढीला दिलेलं आहे.
त्याच्यासाठी मी त्यांचा खरंच मनापासून आभार व्यक्त करेन. आणि आम्ही पाचशेचा आकडा ऑलरेडी क्रॉस केलेला आहे. आमची दहा हजार एक हजार मतदार रक्तदाता जी आमचं टार्गेट आहे ते आम्ही नक्कीच अचीव्ह करू साडेचार वाजेपर्यंत.
उत्कृष्ट असं शिबिर
आणि तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगेन की हे जे रक्तदान आपण करणार आहोत हे कॅन्सर पेशंटसाठी आपण रक्तदान करत आहोत आणि रक्तदाता जो आहे त्याला आयुष्यभरासाठी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब रक्त कवच रक्त विमा त्या अंतर्गत त्यांना आयुष्यभर ब्लड सुद्धा फ्री देण्याचं काम आपण करत आहोत.
राजदादांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
आम्ही रोड सेफ्टीच्या अंतर्गत आपल्या तरुण मुलांसाठी हेल्मेट वाटपाचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं होतं. जे जे जेवढे पण रक्तदाता आलेले आहेत त्या प्रत्येकाला आम्ही हेल्मेट देत आहोत. युवतींना सुद्धा आकर्षित घड्याळ बक्षिसं देत आहोत. त्यांनी त्यांचं प्रोत्साहन वाढत आहे आणि एका प्रकारे एक त्यांच्या सेफ्टी करिता, मागाठाणे मतदारसंघाला निगडीत असलेल्या आमच्या तरुणांच्या सेफ्टी करिता सुद्धा युवा सेनेचा हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबवतो.
मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांनी देखील या ठिकाणी रक्तदानामध्ये सहभाग नोंदवून रक्तदान देखील केलेलं आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रे सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra news, मुंबई.